फेब्रुवारी महिन्यामध्ये जे मुख्यमंत्री होते त्यावेळेसचे जे आपले शिंदे साहेब, त्यांना त्या निवेदन दिलं होतं. 15 एक हजारांचं संख्येने मोर्चा आपण मुंबईमध्ये आझाद मैदानावर विधान भवनावर नेला होता. त्यावेळेस त्यांनी आपल्या सर्व मागण्या मान्य केल्या होत्या, त्याला संमती दिली होती आणि निवडणुकीच्या आधी त्याचा GR ते काढणार होते, पण निवडणुका होऊन सुद्धा त्यांनी त्याचा GR काढला नाही. त्या संदर्भात आज या सरकार स्थापन झालं आणि आज नागपूर या ठिकाणी त्यांचं अधिवेशन येतं आहे. त्यामध्ये आमचे त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी, त्याच्यावर GR काढण्यासाठी या ठिकाणी हे मागण्या आहेत.
तुम्ही आज जे मोर्चा काढण्यात येत आहे विधान भवनावर, तुम्ही आज कुठून आलात तुम्ही?
मी संभाजीनगरहून आले. प्रमिला चिंचोळे अध्यक्ष आहे मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाची. 2008ला पण आम्ही मोर्चा काढलेला होता. आम्हाला मान्य, आमच्या मान्य सगळ्या मान्यता म्हणजे सगळ्या ज्या अटी नियम आहेत ते पूर्ण करणार होते, पण त्यावेळेस न केल्यामुळे आम्हाला आणखी या आज या तारखेला आम्हाला मोर्चा काढावा लागतो आहे. पर्याय नसल्यामुळे आम्ही हे सगळे आम्ही अटी आणि नियम हे यांच्याकडून वदवून घेणार आहे आणि काम पूर्णपणे करून घेणार आहोत.
मी ज्योती जमुना शिवाजी सोनटक्के, राष्ट्रीय चर्मकार महासंघाची युवती जिल्हा अध्यक्ष आहे. मी नांदेडवरून आलेली आहे. आम्ही 1 ऑक्टोंबर रोजी मुंबई येथे आझाद मैदान येथे मोर्चा काढला होता, आमच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून. त्यावेळेस आमच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत. परत आम्हाला नागपूरमध्ये यशवंत स्टेडियमपासून विधान भवनापर्यंत हा मोर्चा काढावा लागला, कारण आमच्या मागण्या व्हाव्यात म्हणून. आणि जर आताही आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, परत आम्ही असे आंदोलने करू, मोर्चे काढू, हवं तर खूप मोठ्या संख्येने अजून रस्त्यावर उतरू. हे माझी शासनाला विनंती आहे की आम्हाला हे करायला न लावता आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला योग्य ते न्याय देण्यात यावा.
मी सांगली जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ. आज नागपूर येथे मोर्चासाठी जे आयोजन माननीय बबनरावजी घोलप साहेबांनी जे आवाहन केलं होतं आम्हाला, त्यासाठी आम्ही सांगलीहून इथं मोर्चासाठी सहभागी होण्यासाठी आलेलो आहोत. तर आमच्या मागण्या अशा आहेत की आतापर्यंत आमच्या समाजाला कोणत्याही राजकीय पक्षांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत न्याय दिलेला नाही आणि दिला नव्हता आणि तो न्याय आम्ही आमचा हक्क म्हणून आम्ही मागण्यासाठी इथं मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत.
जे तुम्ही माजी सामाजिक मंत्री घोलप साहेबांच्या अध्यक्षतेखाली इथे आलेले आहात.
हो हो.
परंतु घोलप साहेब जेव्हा सामाजिक मंत्री होते तेव्हा त्यांनी कोणत्या कोणत्या मुद्द्यांना घेऊन संसदेमध्ये बोलले होते ते विधानसभेला?
विधानसभेला त्यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे समाज कल्याण मंत्री असताना त्यांनी राष्ट्रीय चर्मकार चर्मोद्योग महामंडळाच्या जे अध्यक्षपदी म्हणजे त्यांच्या कर्मचारी नियुक्ती होती ती त्यांनी 100% भरलेली होती आणि सर्व समाजामध्ये SC समाजामध्ये लोकांना त्यांनी भरपूर न्याय दिलेला आहे आणि त्या दरम्यान त्यांनी आश्रमशाळा सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये संपूर्ण एकट्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या काढलेल्या नव्हत्या, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्यांनी योग्य पद्धतीनं न्याय दिलेला होता. त्याच्यानंतर आज तागायत कुठल्याही समाज कल्याण मंत्र्यानं आपल्या म्हणजे जो समाज कल्याण मंत्री असतो तो SC ST NT OBC सोडून SC ST ह्या लोकांच्या वर्गाकरता समाज कल्याण कार्य करत असतं, तर त्या कुठल्याही ह्या दोन्ही वर्गातल्या समाजाकडं कुठल्याही समाज कल्याण मंत्र्यांना आज तागायत लक्ष दिलेलं नाही.
परिचय द्या.
मी प्रभाकर चव्हाण, राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. बबनराव घोलप साहेबांनी यापूर्वी चर्मकार समाजाच्या मागणीसाठी जानेवारी महिन्यामध्ये फार मोठा मोर्चा आयोजित केला होता मुंबईमध्ये. तर त्यावेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि आत्ता असलेल्या मुख्यमंत्र्यांनी यांनी त्यावेळेला मागण्याला आम्हाला मान्यता दिली होती आणि त्या मान्यतेची आचारसंहितेपूर्वी त्याची अंमलबजावणी करण्याचं म्हटले होते, परंतु आजपर्यंत त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही. यासाठी आदरणीय बबनराव घोलप साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज नागपूरच्या मोर्चामध्ये सहभागी झालो आहोत. बबनराव घोलपांच्या कारकिर्दीमध्ये समाज कल्याण मंत्री असताना त्यांनी 16 गिरण्या मागासवर्गीयांच्यासाठी दिलेल्या आहेत आणि 132 त्यांना आश्रम, बाल आश्रम आणि आश्रम दिलेले आहेत.
घोलप साहेबांना वगळता तुमच्या समाजाचे 7 ते 8 विधायक आता विधानसभेला आहे, तर त्यांच्याकडून आपल्या काय अपेक्षा आहात की फक्त ते समाजाच्या नावावरती वोटिंग घेतात आणि चुप बसतात, काय म्हणणं आहे?
त्यांनी म्हणूनच त्यांनी समाजासाठी कार्य करावं, समाजासाठी मदत करावी, समाजाच्या येणाऱ्या अडचणीला मार्ग सांगावा, त्यांनी आपल्या मदत करावी, हीच आमची अपेक्षा आहे.
अगर त्यांनी तुमच्या अपेक्षेला भंग केलं तर समोरच्या वेळेला त्यांना तुम्ही काय सबक शिकवणार?
त्यांना सबक अशी शिकवणार की आम्ही आमच्या ज्या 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 मतदारसंघात तुम्ही उभारला तिथे जाऊन त्यांच्या विरोधात निश्चित प्रचार करणार आणि त्यांना पाडायसाठी प्रयत्न करणार.
आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. अरे होत कशा नाही, अरे होत कशा नाही. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा
कोण म्हणतं देणार नाही. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या डॉक्टर बबनरावजी घोलप साहेब आगे बढ़ो. कोण म्हणतं देणार नाही.
आलेल्या आणि महिला सुद्धा आता रोजगाराला लागलेल्या आहेत, जेणेकरून जेंडर इक्वॅलिटी जोपर्यंत समाजात येणार नाही तोपर्यंत समाजाचा खऱ्या अर्थाने सामाजिक आर्थिक उत्थान होणार नाही. त्यामुळे आता आम्ही सुद्धा महिलांना आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे ही गोष्ट कळलेली आहे आणि संविधानाने हिंदू कोड जेव्हा आम्हाला अधिकार दिलेला आहे तर आमचंही काही कर्तव्य म्हणून आम्ही सर्व महिला भगिनी इथे उपस्थित झालेलो आहे.